आज आपण अक्षय तृतीया निमित्ताने खानदेश स्पेशल अशा खापरावरच्या पुरणाच्या पोळ्या कशा बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार. बघू शकाल अगदी छान अशी भरपूर पुरण वापरून अगदी परफेक्ट अशी लुसलुसीत अशी आपली पुरणाची पोळी ही तयार झाली. आज बरोबर आपण 0.75 किलो चणा डाळ वापरून अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये गूळ किती घ्यायचा, परफेक्ट प्रमाणात त्यासाठी लागणारं पीठ किती घ्यायचं आणि किती 0.75 किलोपासून किती पुरणाच्या पोळ्या ह्या बनतात हे संपूर्ण सविस्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी इथे बरोबर मी एका भांड्यामध्ये 0.75 किलो चणा डाळ ही घेतली. तर त्यानंतर ह्या डाळीला आपण आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर मी ही डाळ 2 ते 3 पाण्याने सर्वात प्रथम स्वच्छ धुवून घेतली. आता आपली डाळ ही धुवून झाल्यानंतर लगेच आपण हिला आता शिजवून घेणार आहोत. डाळ शिजवण्यासाठी साईडला गॅसवरती मी कुकर गरम करून घेतला. कुकरमध्ये आपलं डाळ आहे त्याच्या दुपटीने आपण ह्या कुकरमध्ये पाणी हे गरम करून घेतले. पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच आपण धुवून घेतलेली संपूर्ण डाळ ही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. डाळीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्ती झालं तर काही हरकत नाही, फक्त कमी होऊ देऊ नका, जेणेकरून आपली डाळ ही चटकता कामा नये, त्यामुळे आपला पुरणाचा वास हा येऊ शकतो. पाण्याचं प्रमाण जरा जास्ती वापरा, त्यामुळे अगदी छान मऊसूत आपली डाळ ही शिजते. लय ह्या डाळीला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. फक्त आपण पाणी आणि डाळ घातले, पाण्यामध्ये अजिबात मीठ किंवा हळद वगैरे काहीच घालण्याची गरज नाही. जर तुमची दुकानावरची डाळ असेल तर थोडंसं तेलाचं प्रमाण म्हणजे तेल घातलं तर काही हरकत नाही. तर आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लय कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती 4 ते 5 सिट्या आपण करून अगदी मऊसूत अशी डाळ ही शिजवून घेणार आहोत. जेवढी मऊ आपली डाळ शिजेल तेवढं छान आपलं पुरण हे तयार होतं. आता आपली इकडे डाळ शिजेपर्यंत ह्यासाठी लागणारी कणिक आपण आता मळून घेऊ. पुरणाची पोळी बनवण्यासाठी लागणारं कणिक जर आपण अगदी परफेक्ट असं मळलं तर अगदी छान न फाटता अशी आपली लुसलुशीत अगदी भरपूर पुरण भरून अशी आपली puranpoli ही तयार होते. आता इथे बरोबर 3 भागांमध्ये आपण मीठ हे घेतले, म्हणजे 0.75 किलोसाठी सॉरी 250 250 प्रमाणे आपण इथे मिठाचा अंदाज घेतला आहे. बरोबर पोहे खाण्याचा 1 चमचा आपण 0.25 किलो डाळसाठी इथे वापरले. साखरेचं प्रमाण कमी जास्ती झालं तरी काय हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून त्या पाण्यामध्ये आपण साखर आणि मीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर ते व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जेवढं आपण आता डाळ घेतली होती, समजा तुमच्याकडे वजनी प्रमाण नसेल तर तुम्ही वाटीने 3 वाटी डाळ घ्याल तर 3 वाटीसाठी इथे बरोबर 6 वाटी आपण गव्हाचं पीठ हे घ्यायचं आणि जे आपण पुरणाच्या पोळींसाठी लागणारं पीठ वापरणार आहोत ते साडीने अगदी बारीक असं गाळून घ्या, त्यामुळे आपली पुरणाची पोळी ही अगदी छान अशी तयार होते. जर रेग्युलर तुमचं पीठ असेल ते चाळणीने व्यवस्थित गाळून घ्या, त्यानंतर त्यामध्ये थोडासा मैद्याचा वापर करा. इथे आता आपण अगदी स्पेशल अशी पुरणाच्या पोळीसाठी जे लोकवन असा गहू येतो त्याच पिठाचा वापर केला जातो, त्यामुळे अगदी छान अशी पुरणाची पोळीही येते. जर आपलं रेग्युलर पीठ आपण वापरणार असो पोळींसाठी जे त्यामध्ये थोडंसं मैद्याचा वापर करा, त्यामुळे आपली puranpoli अजिबात ती फाटत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत तरच आपण याची कणिकही मळून घेणार आहोत. जर तुम्ही एकाच वेळेस पूर्ण पाणी असं घालून एकाच वेळेस गोळा मळून घ्याल तर त्यामुळे ती जी आपण मीठ घेतले, साखर घातली ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि त्यामुळे आपली पुरणाची पोळीही व्यवस्थित होत. कणिकही मळून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पुन्हा अगदी थोडंसं तेल पाणी लावून या पद्धतीने पुन्हा ही कणिक मळून घेणार. जेवढी आपण ह्या कणकीला चोळून घेऊ तेवढी छान आपली पोळीही तयार होते. जर आपली पोळी ही बनवताना फाटत असेल तर म्हणजे आपल्या पिठामध्ये अगदी मिठाचं प्रमाण हे कमी झालं आहे. त्यानंतर काय करायचं, अगदी थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये मीठ मिक्स करायचं आणि ते पुन्हा या कणकेला चोळून ती व्यवस्थित मळून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण अगदी मऊसूत हा सैलसर अशी कणिक ही मळून घ्यायची. कणिक मळून झाल्यानंतर लगेच यावरती आपण ओलं कुठलंही कॉटनचं कापड या पद्धतीने झाकून आपण कमीत कमी याला 1 ते 2 तास आता असंच ठेवून देणार आहोत. जेवढं जास्त वेळ आपण ठेवू तेवढी छान ती मुरते आणि त्यामुळे आपली पोळीही अगदी परफेक्ट अशी तयार होते. तर आता आपलं हे कणिक मळून झाले, साईडला आपली डाळ देखील शिजून तयार झाली. तर डाळ शिजल्यानंतर कुकर देखील बराचसा गार झाला आहे. त्यानंतर त्याचं झाकण उघडून तुम्ही बघू शकाल अगदी भरपूर असं आपलं आमटी बनवण्यासाठी पाणी देखील उरलंय आणि अगदी परफेक्ट डाळ देखील आपली शिजून तयार झाली. या पद्धतीने अगदी मऊ अशी आपण डाळ शिजून घ्या, त्यामुळे ज्यावेळेस आपण पुरण बनवतो त्यावेळेस देखील आपल्याला त्रास होत नाही आणि अगदी परफेक्ट असं आपलं पुरण हे तयार होतं. आता आपली डाळ शिजून तयार झाल्यानंतर लगेच ह्या डाळीला हलकंसं गरम असतानाच याचं पुरण हे तयार करून घ्यायचं, त्यामुळे अगदी लवकर आपलं पुरण तयार होतं. जर तुम्ही पूर्णपणे गार झाल्यानंतर याला पुरण तयार करून घ्याल तर त्यामुळे आपला गूळ हा व्यवस्थित मिक्स होत नाही आणि करताना थोडा आपल्याला त्रास होतो. लगेच आपण एक चाळणी घेतली, त्याखाली एक अशा पद्धतीने कढई घ्यायची जेणेकरून त्यातलं आपण पाणी हे व्यवस्थित नितळू शकू. तर डाळीतलं संपूर्ण पाणी आपण आता नितळून घेणार आहोत. या पाण्यापासून आपण कटाची आमटी ही तयार करू. जर तुम्हाला कटाच्या आमटीची रेसिपी हवी असेल तर चॅनलला भेट द्या. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने मी कटाच्या आमटीच्या देखील अगदी भरपूर अशा नवनवीन रेसिपी ह्या शेअर केल्या. नक्की तुम्ही चॅनलला भेट द्या आणि ती रेसिपी नक्की बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून कळवा. तर हलकंसं आपण गार होण्यासाठी याला 2 ते 3 मिनिटांसाठीच फक्त आपण याला व्यवस्थित मिक्स करून पसरून देणार आहोत आणि याच्यातलं संपूर्ण पाणी हे व्यवस्थित निथळून घ्यायचं.
आता आपल्या ह्या डाळीमधलं संपूर्ण पाणी हे नितळून झाल्यानंतर हलकीशी गार झाल्यावरती लगेच मी हिला एका मोठ्या पातेलीत काढून घेतले. तर आपण याला अगदी पसरट भांड्यामध्ये काढून पुन्हा आणखी चमच्याने त्याला व्यवस्थित दाबत अशा पद्धतीने आपण तिला थोडे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामुळे ज्यावेळेस आपण चाळणीतनं डाळ काढू ती लवकर ती आपलं पुरण हे तयार होतं. आता यामध्ये मी जेवढं पुरण होतं त्यापेक्षा अगदी थोडंसं गूळ हा कमी घालते, म्हणजे 750 ग्रॅम आपण इथे डाळीचा वापर केला होता, त्यासाठी इथे मी बरोबर 650 ग्रॅम गुळाचा वापर केला आहे. गुळाचा वापर आपण कमी जास्ती आवडीनुसार करून घेऊ शकतो. जर आपल्याला अगदी गोड अशी puranpoli आवडत असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण जास्ती घातलं तरी काही हरकत नाही आणि कमीही घातलं तरी काही हरकत नाही. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करत हलकंसं गुळाचं पाणी होईपर्यंत आपण आता हे व्यवस्थित मिक्स करत ही डाळ थोडी पुन्हा गार करून घेणार आहोत. आणि ज्या वेळेस आपण आता डाळ ही गार करत असू त्यावेळेस चमच्याने अशी प्रेस करत ती डाळीचं आपण अगदी छान मॅश करून घेणार आहोत. यामुळे गूळ देखील व्यवस्थित डाळीमध्ये एकजीव होतो आणि त्यामुळे आपल्या पुरण बनवायला अगदी सोपं असं जात असतं. आता आपलं पुरण अगदी परफेक्ट थोडंसं गार आणि ते गूळ देखील व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. लय एक पुरणाची चाळणी घ्यायची. आता प्रत्येकाकडे या पद्धतीची चाळणी असते. जर आपल्याकडे चाळणी नसेल तर डायरेक्टली आपण गॅसवरती पुरण पुन्हा आणखी गुळामध्ये शिजून घेऊ शकतो. त्यामुळे अजिबात अशी चाळणीने गाळण्याची गरज भासत नाही. आता आपण हाताने व्यवस्थित त्याला प्रेस करत आपण हे पुरण हे तयार करून घेणार आहोत. पुरणाचं मशीनने देखील अगदी पटकन असं पुरण तयार होतं. संपूर्ण याच पद्धतीने डाळीचं आपण आता पुरण तयार करून घेऊ. अगदी बारीक चाळणीने जर पुरण तयार करून घेतलं तर अगदी बारीक असं आपलं परफेक्ट पुरण तयार होतं. जर जाड चाळणीने करून घेतलं तर जाडसर तयार होतं, त्यामुळे देखील आपली पोळी ही फाटत असते. संपूर्ण पुरण तयार करून झाल्यानंतर ते जरा मला आता जास्ती सैलसर वाटत असल्यामुळे याच्यातलं आता आपण थोडं पाणी हे आटून घेणार आहोत. तर मंद आचेवरती हलकंसं आपण गरम करून घेऊया. गार झाल्यानंतर पुन्हा आणखी ते अगदी छान असं घट्टसर तयार होतं. जर आपल्याला गरम करण्यासाठी वेळ नसेल तर डायरेक्ट कॉटनचा रुमाल घ्यायचा, त्या रुमालमध्ये पुरण टाकून अगदी थोडंसं त्यामधलं पाणी हे काढून घ्यायचं. ज्यावेळी आपण श्रीखंड बनवण्यासाठी चक्का तयार करतो त्या पद्धतीने ते पाणी काढून घेतो, तसंच यामधलं पाणी काढून घेतलं तरी काही हरकत नाही, फक्त थोडासा चवीमध्ये फरक पडतो, त्यामधलं पाणी निघून जातं, त्यामुळे थोडासा गोडसरपणा हा कमी होतो. तर मी कमीत कमी 4 ते 5 मिनटं गॅसवरती याला गरम करून घेतलं. याला आता आपण पसरून गार होण्यासाठी ठेवून देऊया. ते गार होईपर्यंत लगेच आपण यासाठी लागणारे पोळीचे आता गोळे तयार करून घेणार. आता पुरणाची पोळीची बनवताना कधीही डायरेक्टली आपण गोळे हे तयार करून घेत नसतो. सर्वात आधी आता आपण ह्या कणकेचे 2 भाग करून घेऊया. 2 भाग तयार करून झाल्यानंतर तिला थोडी अशी होळली जाते, त्यानंतरच याचे गोळे हे तयार. तर अगदी छान अशी लवचिक अशी आपली अगदी परफेक्ट अशी कणिक ही तयार झाली. जर तुमची कणिक ही मध्ये अशी तुटत असेल होडताना, म्हणजे आपली जी कणिक आहे ती अजूनसुद्धा व्यवस्थित तयार नाही. अशाच पद्धतीने कणिक ही तयार करून घ्या, त्यामुळे अगदी परफेक्ट पुरणाची पोळीही तयार होते. तर 2 ते 3 वेळेस तिला होळून घेतली. लगेच तिला एका परातीत आपण पुन्हा आणखी झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर लगेच त्या साईडला गव्हाचं पीठ एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि लगेच आपण याची अगदी छोटे छोटे आपल्याला पुरणाची पोळी लहान मोठी कशी करून घ्यायची त्यानुसार याची गोळी आता आपण तयार करून घेणार आहोत. आता मी मध्यम आकाराचा गोळा घेतलाय. गोळा घेतल्यानंतर ह्या गोळ्याला डायरेक्टली आपण पीठ न लावता अशा पद्धतीने हा गोळा तयार केला जातो. यामुळे पुरणाची पोळी लाटताना अजिबात ती फाटत नाही आणि एकसारखी आपली पोळीही तयार होते. आता आपण हे लोळे तयार करून घेतले. आता तुम्ही ह्या गोळ्यांना काय म्हणता पुरणाच्या पोळी करताना ते नक्की मला कमेंट्स करून कळवा. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण पिठाचे गोळे तयार करून घेणार. गोळे तयार करून झाल्यानंतर अगदी थोडंसं पीठ लावून हातावरती याला या पद्धतीने ठोकले जातात आणि ठोकून आपण पुन्हा हे गोळे ओल्या कापडामध्ये ठेवले जातात, जेणेकरून वरती त्याचे कोरडे होऊ नये याकरिता ओल्या कापडामध्ये यांना ठेवले जातात. आता संपूर्ण या पद्धतीने आपण गोळे तयार करून घेतले. लगेच आता पुरणाची पोळी करायला घेऊया. तर सर्वात आधी पुरणाची पोळी करताना 2 गोळे घेतले. 2 गोळे हाताने सर्वात छोटीशी पोळी ही तयार केली जाते. ही अशा पद्धतीने आपण पोळी ही हातानेच तयार करून घ्यायची. यामुळे काय असतं, आजूबाजूचा ज्या कळा असतात, काठ असतात ते अगदी बारीक केले जातात आणि मधला भाग हा जाडसर ठेवला जातो. जाडसर ठेवल्यामुळे puranpoli ज्यावेळेस आपण हातावरती घेतो ती अजिबात ती फाटत नाही. आपण लाटण्याने जर लाटून घेतली तर पुरणाची पोळी ही फाटते, जेणेकरून ती आत बारीक होते आणि आजूबाजूने देखील ती बारीक होते, म्हणून ती लवकर फाटून जाते. हाताने आधी छोटी पोळी तयार करून घ्या, मगच त्याच्यामध्ये या पद्धतीने आपण अगदी भरपूर असं पुरण भरून पोळी तयार करून घ्यायची. तर अगदी भरपूर असं आपण पुरण घेऊन लुसलुशीत अगदी छान अशी खान्देशी स्पेशल पोळी ही तयार करून घेणार आहोत. तर लगेचच दुसरी जी पोळी होती ती आपण वरती झाकून त्याला व्यवस्थित आता कळ्यांनी पॅकही करून घेतले. तर आजूबाजूच्या ज्या कळा असतात त्या आपण व्यवस्थित ते पॅक करून घ्यायचं, त्यामुळे अजिबात आजूबाजूने पुरण हे निघत नाही. तर लगेच खाली अगदी थोडंसं पीठ लावून घ्यायचं. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या जागेवरती तांदूळाचं किंवा बाजरीचा पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. सर्वात आधी आता आपण पुन्हा याच्या आजूबाजूचे काठ हे बारीक करून घेणार आहोत आणि नंतरूनच आतमध्ये आपण त्याला लाटणार आहोत. ज्यावेळेस आपण पुरणाची पोळी ही बनवत असतो तर ह्याच पद्धतीने ही पोळी ही बनवली जाते. तर आपण मध्यम आकाराची आता पोळी ही तयार करून घेतली. इतपत आता ही पोळी तयार करून घ्यायची. पुन्हा आता हातावरती या पद्धतीने तिला पोळी ही मोठी करून घ्यायची.
पोळी ही अशा पद्धतीने पुन्हा आणखी मोठी करून झाल्यानंतर आपण आता हातावरती ह्या पोळीला घेतले जातं. ह्या पद्धतीने खानदेशी पद्धतीची अगदी परफेक्ट अशी ही पुरणाची पोळी ही अशा पद्धतीने बनवली जाते. जेवढी शक्य तेवढी ही पोळी हातावरती पुन्हा आणखी बारीक केली जाते. त्यानंतर ह्या पोळीला खापरेवरती टाकले जातं. तर अगदी परफेक्ट अशी आपली पुरणाची पोळी ही तयार झाली. आता ही पुरणाची पोळी एका साईडने एकाच वेळेस हिला भाजलं जातं, पुन्हा पुन्हा दुसरी साईड ही भाजली जात नाही. त्यामुळे ही पोळी 2 ते 3 दिवस सहज टिकते आणि ती अजिबात ती कडक होत नाही. अगदी छान लुसलुशीत अशी आपली ही पोळी अशी राहते. तर लगेचच आपण खापरावरती त्याची घडी देखील घालून घेतली. अगदी छान अशी आपली खानदेशी स्पेशल अक्षय तृतीया निमित्ताने पुरणाची पोळी ही तयार झाली. आता आपण 0.75 किलो डाळ घेतली, ती 0.75 किलोमध्ये अगदी परफेक्ट असे मध्यम आकाराच्या 12 आपल्या पोळ्या ह्या तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.